राम राम मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आजचा विषय आहे वडापावर. त्यामुळे तर तुम्ही ओपन करून आता बघताय, तुम्हाला आवडतो म्हणून तर तुम्ही बघताय ना. तर वडापाव वडापाव हल्ली सर्वजण खातात. हॉटेलमध्ये कुठेही जावा, महाराष्ट्रामध्ये कुठेही तुम्ही गेला ना, कुठल्याही कानाकोपऱ्यात तुम्हाला तिथे पहिला वडापाव खायला मिळेल. ओके, तर तुम्ही जर खाल्ला असेल तर तुम्हाला मला हे सांगायचे आहे की मी जो आहे मी वडापाव खातच नाही. वडापाव खातच नाही मी. का खात नाही याचे कारण सांगतो मी. जेव्हा मी हॉटेलवर वगैरे जातो हॉटेलवर वगैरे जातो तर तिथे मी जी स्वच्छता बघतो, प्रत्येक ठिकाणी मी जेव्हा जातो तेव्हा मी बघतो की तिथे खूप अस्वच्छता असते, अस्वच्छता भरपूर असते. क्वचित तुम्हाला एखादं हॉटेल मिळेल जिथे स्वच्छता चांगली असते, तिथं तुम्ही जरूर खा. तुम्हाला जर आवडत असेल ना तर तुम्ही जरूर खा, पण स्वच्छ हॉटेल बघा. आधी हॉटेलची परिस्थिती बघा, हॉटेल कसं आहे, तिथे तिथे भांडे वगैरे कसे धुतात, काय असतं, कसं आहे, कसे करतात ते वडापाव वगैरे, तर ते आधी बघा आणि मग खावा. डायरेक्ट तुम्ही खाऊ नका, कारण की तुम्हाला नंतर त्रास होऊ शकतो. काही काहींना त्रास होतो, कारण की तेल ते दिवसभर वापरतात. तेल कधी कधी संपत नाही ना, ते दिवसभर वापरतात, दुसऱ्या दिवशी पण वापरतात. तुम्हाला काय माहीत नाही, तुम्ही एक दिवस येता खाऊन जाता, पण नंतर त्रास तुम्हालाच होतो. मी का खात नाही तुम्हाला सांगतो, तर त्यामुळे मला मला काय माहिती आहे का, मला हेल्दी राहायला खूप आवडतं. मी जास्तीत जास्त घरचं खाण्याचा प्रयत्न करतो. बाहेरचं खाणं मी जास्त करून अवॉइड करतो. बाहेरचं म्हणजे हॉटेलमधलं सगळे पदार्थ मी अवॉइड करतो खाणं. हॉटेलमधले सगळे पदार्थ अवॉइड करतो खाणं. तुम्हाला मी एक सांगतो की तुम्हाला जर हॉटेलचे सगळे पदार्थ जर आवडत असतील ना, कोणताही पदार्थ असो, तर तुम्ही हॉटेलमध्ये खाण्यापेक्षा तो पदार्थ घरी करून खा. घरी आपण आपलं तेल वापरतो, आपण घरची आपली घरची चांगली स्वच्छता असते ना, ते आपल्याला माहीत असते आपण कसं काय करतो ते. पण बाहेर जी स्वच्छता ठेवतात का नाही हे आपल्याला थोडीच माहीत आहे. आपण एक दिवस फक्त जातो. तर हे तुम्हाला सांगायचं होतं की तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल वडापाव वगैरे हॉटेलचं वगैरे खाणं, तर जास्तीत जास्त घरचं खाण्याचा प्रयत्न करा. मी तर खात नाही. आणि जर तुम्हाला हेल्दीच राहायचं असेल ना, तर हॉटेलमधलं हॉटेलमधले पदार्थ खाणे टाळा, जास्तीत जास्त टाळा. तर मला हेच हे सांगायचं होतं या व्हिडिओच्या माध्यमातून की तुम्ही जर वडापाव खात असाल तर काळजी घ्या आणि स्वच्छता बघूनच खा. या व्हिडिओमध्ये मी इथेच थांबतो. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन टॉपिकसह. Take care and good bye.